तुम्हाला देखील कमी मार्क मिळत होते. तुम्ही तरी कुठे कलेक्टर झालात? तुम्हीही शिक्षकच झालात ना? साधना भोसले या 12वीत शिकणाऱ्या मुलीने तिच्या वडिलांना उद्देशून म्हटलेलं हे वाक्य. हे ऐकून चिडलेल्या धोंडीराम भोसले यांनी साधनाला मारहाण केली आणि याच मारहाणीनंतर साधना भोसलेचा मृत्यू झाला. नीटच्या म्हणजेच वैद्यकीय अभ्यासक्रमाची प्रवेश परीक्षेत कमी मार्क कसे पडतात यावरून बापलेकीमध्ये सुरू झालेल्या वादाने हिंसक वळण घेतलं आणि सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातल्या नेलकरंजी गावात राहणाऱ्या साधनाचा जागीच मृत्यू झाला. नीटच्या सराव परीक्षेत मार्क कमी पडत असल्याने बापलेकीत वाद झाला आणि त्या वादाची परिणती मारहाणीत झाली.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.